खानापुरात बुधवारी निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान. बुधवार दिनांक 29 मे रोजी दुपारी 3 वाजता खानापूर तालुका कुस्तीगीर संघटनेच्या वतीने अखिल भारतीय पातळीवरील निकाली कुस्त्यांचे जंगी मैदानाचं आयोजन करण्यात आलंय. खानापूर शहरातील जांबोटी क्रॉसवरील मलप्रभा क्रीडांगणावर होणाऱ्या कुस्ती मैदानात प्रथम क्रमांकाची कुस्ती नाशिकचा मल्ल महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर विरुद्ध हरियाणाचा मल्ल भारत केसरी दिनेश गुलिया यांच्यात होणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती भारत केसरी रॉबिन होडा विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी संदीप मोठे यांच्यात होणार आहे. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती डबल कर्नाटक केसरी पैलवान कार्तिक काठे विरुद्ध पंजाबचा पैलवान सुमित सिंग यांच्यात होणार आहे. याशिवाय इतर 50हून अधिक कुस्त्या लावण्यात येणार आहेत. या आखाड्याचे प्रमुख आकर्षण म्हणून माजी सभापती व कारवार मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांच्या हस्ते आखाड्याचं उद्घाटन होणार आहे. तर आखाड्याचं पूजन माजी आमदार अरविंद पाटील यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार विठ्ठलराव हलगेकर असून यावेळी हनुमान प्रतिमेचं पूजन औरोळी मठाचे स्वामी श्री चन्नबसव देवरू यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कोचेरी, तालुका अध्यक्ष संजय कुबल, ज्योतिबा रेमाणी, जेडीएस नेते नासिर बागवान आदी मान्यवर हजर राहणार आहेत. तरी कुस्ती शौकीनांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन खानापूर तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण बामणे व पदाधिकारी हनुमंत गुरव व इतर पदाधिकाऱ्यांनी केलं आहे.